नमस्कार, सिटी फास्ट मध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका प्रभागामध्ये आलेलो आहे. या ठिकाणी बरीच पब्लिक जमा झालेली आहे आणि मोठी रॅली तयार झालेली आहे. बरेच उमेदवार या ठिकाणी, चारही उमेदवार आपल्याला अ, इथे एकाच ठिकाणी आहेत आणि त्यांच्याशी आपण संवाद करूया. काय प्लॅनिंग आहे त्यांच्या ते आपण डिस्कस करूया. ओके, सो या ठिकाणी साईनाथ भाऊ बाबर आहेत, त्यांच्याशी डिस्कस करूया. साईनाथ भाऊ, तुम्ही ऑलरेडी या प्रभागात काम केलेलं आहे आणि बऱ्यापैकी सुविधा सगळ्या तुम्ही केलेल्या आहेत. आता नवीन काय प्लॅन आहे तुमची, काय करायचं तुम्ही ठरवलंय?
येणाऱ्या काळामध्ये कोंढवा भागाचा मुख्य प्रश्न ट्रॅफिकचा आहे. ट्रॅफिकसाठी जे डीपी रस्ते आहेत ते महानगरपालिकेने आखलेले आहेत, ते पूर्ण करण्याचा आमचा मानस आहे. त्याचबरोबर ज्या ठिकाणी फ्लायओव्हर बनवू शकतो, अंडरपास बनवू शकतो, त्या पद त्या ठिकाणी अंडरपास किंवा फ्लायओव्हर बनवण्याचा प्रयत्न आमचा असणार आहे. त्याचबरोबर कोंढवा भागामध्ये पार्किंगचा खूप मोठा प्रश्न आहे. पार्किंगसाठी कुठेतरी योग्य ठिकाणी जागा त्याचं एक नियोजन आहे. त्याचबरोबर इतर मग ई लर्निंगचे शाळा असतील, गार्डन असेल, या भागामध्ये ससूनच्या धर्तीवर एखादं हॉस्पिटल असेल, असे एक ना अनेक प्रकल्प आमचा करण्याचा मानस आहे.
अच्छा, अं, भाऊ तुम्ही पहिल्यांदाच उभे राहिलात, बरोबर?
हो.
आणि तुमचे काय नवे प्लॅन आहेत? म्हणजे ऑलरेडी तुमचे सोबतचे जे उमेदवार आहेत त्यांनी बरेच कामं केलेले आहेत, तुमच्याकडे काय नवे प्लॅन्स आहेत का वेगळे?
आम्ही पहिलं त्याच्या ट्रॅफिकवरती बरंचसं काम करणार आहे.
बरोबर.
ट्रॅफिक झालं तर रोजगार कसा उपलब्ध होईल महिलांसाठी व माझ्या बांधवांसाठी, रोजगारावरती जास्तीत जास्त काम करून ट्रॅफिक हा प्रश्न, पाणी, ड्रेनेज लाईट या सगळ्या गोष्टीवरती आम्ही जास्तीत जास्त प्रमाणात काम करू.
अच्छा, ओके. तुमचा सगळ्यात मेन अजेंडा काय आहे उभा राहण्याचा, म्हणजे काय उद्दिष्ट समोर ठेवून तुम्ही उभा राहिलात?
कोंढवा आणि कौसरबागचा विकास आणि हा हा महत्त्वाचा मुद्दा आहे.
अच्छा, हा महत्वाचं, बरोबर.
आणि आता नशामुक्तीचा आहे. आम्ही चारही पण एज्युकेटेड आहे, एक्सपिरियन्स आहे आमच्याबरोबर, तर आम्ही दोघी मिळून, आम्ही चौघी मिळून जे त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून पुढे जाणार आणि कोंढव्याचा विकास आणि डेव्हलपमेंट करणार.
हम्म.
आम्हाला
काय वाटतं तुम्हाला, क- कसं रिस्पॉन्स कसा आहे सगळ्यांचा?
अल्हम्दुलिल्लाह खूप आणि खूप चांगला रिस्पॉन्स आम्हाला, कारण लोक साईभाऊंना खूप पसंत करतात आणि प्लस मेघाताईंनी पण केलेलं आहे, आरतीताईंनी पण काम केलेलं आहे.
बर. हम्म.
आणि परत आमचे जे हे आहे काय म्हणतात, जनतेची सेवा करण्याचा त्यांचा उद्देश आहे महादेव बाबरजी माजी आमदार, त्यांच्या पावलावर पाऊल ठेवून आम्ही पुढे जाणार आहात आणि आम्ही कोंढवाचा विकास भरपूर करणार, आम्ही बोल बोलणार नाही, करून दाखवणार आहे.
बरोबर. ओके ओके चारही उमेदवार ज्यावेळेस निवडून येतील, महिलांसाठी काही अ, करणार आहेत का तुम्ही?
हो, नक्कीच. महिला म्हणून, महिला या नात्याने मला महिलांसाठी, जेणेकरून माझी माता भगिनी घर बसल्या चार रुपयाचं साधन कसं तयार करेल यासाठी मी लक्ष देईल.
अच्छा, ठीक आहे. तर आपण अ, चारही उमेदवाराशी डिस्कस केलेले आहे. आता बघूया जनतेमध्ये यांचा अ, कसं मत आहे, आपण विचारपूस करूया थोडक्यात. कोण आहे तुमच्या प्रभागामध्ये, कोणाचा वार आहे, कोण निवडून येऊ शकतं?
आमच्या ह्याच्यात सगळ्यात जास्त म्हणलं तर साईभाऊ.
अच्छा, आणि अ, काय काय त्यांनी कामं केले साईभाऊनी?
हां, आमच्या इकडं कसं होतं की एक एक वेळ होता की काही म्हणजे काही कळायचं नाही त्याच्यात, कोण काय करतंय, कोण काय, काही कळायचं नाही.
हां
साईभाऊ जसे साईभाऊ आले, साईभाऊने आम्हाला दवाखाना दिला, दवाखाना दिला आणि त्याच्यानंतर आम्हाला हॉल दिला आणि पाण्याचा पाणी मेन म्हणलं तर पाण्याचा मेन महत्व होता आम्हाला इकडं.
हां पाण्याचा प्रॉब्लेम होता इथं, ते सॉल्व्ह झाला.
पाण्याचा सगळ्यात जास्त म- हे होता, सगळं सॉल्व्ह झाला.
सर, ही निवडणूक जी चालू आहे यामध्ये आता तुमच्या प्रभागामध्ये चार उमेदवार तुमच्या सोबत उभे आहेत. तुमचा एक एक्सपिरियन्स आणि तुमचं जे काम आहे त्या कामामुळे त्यांना काय काय फायदा होऊ शकतो?
खरं तर गेले पस्तीस चाळीस वर्ष शिवसेनेचं राज्य या कोंढव्यामध्ये होतं.
हम्म.
सूर्यनारायण लोणकर ब्याण्णवपासून तर दोन हजार चौदापर्यंत मी
हम्म.
ज्या भागामध्ये झालेला विकास आणि सर्व धर्मसमभाव, सगळ्या समाजाला बरोबर घेऊन जाणं, समाजाचा विकास करणं, विकासाची दिशा या कोंढव्याला देणं आज आमचा अजेंडा आहे आणि तो विकास आम्ही करून दाखवला आहे आणि त्याच्यामुळं चारही उमेदवार आमचे निवडून आल्याशिवाय राहणार नाही हा विश्वास मला आहे. आत्ता जर तुम्ही रॅली बघितली, सात आठ हजार लोक या रॅलीमध्ये होते.
हम्म.
सात आठ हजार जर लोक रॅलीमध्ये असतील, एकाने एकच आणायचे आहे, सोळा हजारमध्ये यांना पडतील. आणि आजची रॅली ही विजयाची रॅली होती, ही तुम्हाला असं
अ, अशी काही चर्चा आहे की तिकडे अ, ठाकरे एक झाले आणि इकडे बाबर एक झाले, त्याबद्दल तुम्हाला काय बोलायचं आहे? अशी चर्चा चालू आहे लोकांमध्ये तर.
दोन्ही पक्षावरती महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना ही एक झाली. दोन्ही भाऊ जर महाराष्ट्राच्या प्रगतीसाठी एक होत असतील तर आम्ही पुणे शहराच्या हडपसर मतदारसंघाच्या कोंढव्याच्या विकासासाठी निश्चित एक आलेलो आहोत आणि आम्ही मरेपर्यंत एक राहणार आहोत.
एक होतं. धन्यवाद सर. तर आता आपण अ, श्री महादेवराव बाबरजी यांच्याशी चर्चा केलेली आहे आणि अजून जनतेशी आम्ही चर्चा करणार आहोत आणि बघूयात की कोणाचा कौल कुणीकडे, कोण कुणीकडे वोट करणार आहे. सो आपण आणि
रेल्वे इंजिन आणि मशाल.
अच्छा अच्छा
कारण आत्ता या प्रभागात ट्रॅफिकचं एवढं झालंय आणि या प्रभागात आपण मिठानगरमध्ये गेलो तर आठ आठ नऊ नऊ मजल्याच्या दोन दोन गुंठ्यात बिल्डिंग आहे.
हम्म.
आता मी खरं तर मी ॲडव्होकेट आहे, पण या हिशोबाने दोन दोन इलिगल बांधकाम इथं होत असतं.
हम्म. हां हां
आणि हे जे तीन नगरसेवक आहेत साईनाथ भाऊंना सोडून, तर हे तिन्ही नगरसेवक त्या भागाला जिम्मेदार आहेत.
हम्म.
त्यामुळे या भागाचा जो आत्ता ट्रॅफिकचा स- समस्या झाली आहे, लोकांची राहण्याची, जे जुने नगरसेवक त्यात गफूर पठाण असले आणि रईस सुंडके यांची पत्नी झाली, तर ते भरपूर ते पण त्यांना साथच होते.
म्हणजे जुने नगरसेवक जे. हां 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 हां
कारण यांनी खूपच म्हणजे म्हणतो ना आपण कोंढव्याला बरबाद करायचं काम केलं.
अच्छा अच्छा. तुमचं नाव काय?
माझं नाव शहबाज पंजाबी.
शहबाज पंजाब. ओके, तुमच्या प्रभागामध्ये कोण निवडून येऊ शकते तुम्हाला वाटतं?
मला काम करणारा माणूस येणार, मुस्लिम समाजांना आणि जनतेला फसवणारा माणूस कधी निवडून येणार नाही इथं.
ओके, पण कोण येणार आहे आम्हाला हे माहिती, पण कोण येणार आहे?
आम आमच्या दृष्टीने आज आम्ही बघतोय ना, इथं दोन मनसे दोन शिवसेना शिवसेना लागणार शंभर टक्के. का माहिती का, जे जे अगोदर मु मुस्लिम समाजाच्या नावाखाली जे निवडून आले होते तीन नगरसेवक, त्यांनी फक्त समाजाची आणि जनते फसवणूक केली. यांनी फक्त स्वतःचं घर भरलं आहे आणि लोकांना वेटीस धरलं आहे.
बर, बरं, ओके. सो आता तुम्हाला त्यांचे नावं घेता येईल, कुठले कुठले उमेदवार इथून निवडू शकतात?
मेघाताई राजन बाबर, मुबीना अहमद खान, प्रसाद महादेव बाबर, साईनाथ संभाजी बाबर.
ओके,
माझं नाव श्रीधर प्रसाद गावाने आहे.
ओके. आणि तुम्ही या प्रभागात राहता?
येस.
बरं, तुम्हाला काय वाटतं या प्रभागा प्रभागामध्ये कोणाची हवा जास्त आहे किंवा कोण निवडून येऊ शकतं?
हवा तर इथं बघ बघितलं तर आता फक्त प्रसाद महादेव बाबर, साईनाथ संभाजी बाबर यांचे दोन पक्षाचीतले हवा झालेली आहे.
ओके.
जसं की मशाल आणि रेल्वे इंजिन.
अच्छा, आणि अ, हे चार उमेदवार आहेत, चारीपैकी कोण कोण निवडून येऊ शकतं?
चारीच्या चारी पॅनल आणणारे, शंभर टक्के इतिहास घडवणारे.
अच्छा, बाकी जनता पण अशी हवा चर्चा चालू आहे.
जनता सगळी, जसे की महाराष्ट्रामध्ये दोन ठाकरे बंधू एकत्र झाल्यामुळं आनंदाचं वातावरण आहे, तसंच पुण्यामध्ये कोंढव्यामध्ये दोन बाबर एकत्र झाल्यामुळं खरंच खूप आनंदाचं वातावरण आहे.
अच्छा, thank you.
मेरा नाम रविंद्र प्रजापति है.
ओके, आपको क्या लगता है कि अ, इस प्रभाग में कौन कौन चुन के आ सकता है?
देखिए, सब लोगों ने अपनी अपनी ताकत लगाई हुई है, लेकिन कैसा है, जो लोगों ने काम किया है, पब्लिक पागल नहीं है इतनी.
हम्म
लोगों को क्या लगता है क्या एंड टाइम पे पैसा बांटेंगे, जीत के आएंगे, लेकिन जिन्होंने काम किया है लोगों को मालूम है किसने काम किया किसने नहीं किया है.
हम्म
अभी कोंढवा एरिया में तीन नगर सेवक उस साइड में थे, वो तीनों ने, मैं बता रहा हूँ ना, उनका एक ऐसा न, मैं बता रहा हूँ, एक बाथरूम तक उन लोगों ने बनाया नहीं आज तक.
अच्छा.
हाँ, वो मैं आपको चैलेंज से बोलता हूँ. हाँ, उन लोगों ने शुरू जरूर किया था, इसे दवाखाना शुरू किया था दो हज़ार बाईस में, अभी तक कुछ नहीं. हज हाउस चालू किया था, अभी तक कुछ नहीं. भाजी मंडई भी चालू किया था, लेकिन भाजी मंडई में पार्किंग लगेला है, हफ्ता खोरी हो रही है वहाँ पे.
हम्म हम्म
इसके आगे और उन्होंने काम नहीं किया. हाँ, रोड लाइट है तो कॉमन चीज़ है, महानगर पालिका ने आदमी रखा है साफ सफाई के लिए, लेकिन साईनाथ बाबर ने आप उंगलियां कम पड़ जाएंगी इतना काम किया है.
क्या बात.
दो दो तीन तीन हॉल बनाया उन्होंने, गार्डन बनाया है, क्या नहीं करा है उसने. और जो हॉल उन्होंने बनाया गरीबों के शादी के लिए, नहीं क्या फ्री में, वो भी महानगर पालिका ने तीन हॉल बनाया था. हाँ, ये तीनों नगर सेवक ने जाके महानगर पालिका में अप्लीकेशन देके वो तीनों हॉल बंद करवा दिए, और उसका अभी पंद्रह हजार चार्ज है एक हॉल का.
अच्छा,
हमारे जैसे गरीब दे रहे वो पैसा, अभी क्या करेंगे.
हम्म,
लेकिन जो काम किया, मैं तो पब्लिक से यही बोलूंगा, जो काम कर रहा है आप उसको निवड़ के दो. बोल बच्चन बहुत पड़े ले आजकल इधर, पैसा फेंकते, बोल बच्चन डालेंगे, एडवर्टाइजिंग करेंगे, लेकिन आपको इतना दिमाग होना चाहिए कि काम कौन कर रहा है, कि किसने काम किया है, उसको आप चुन के दो.
ठीक है. हम्म हम्म ठीक है, ठीक है.
मेरा बस यही है.
तो आ, आप आपका नाम क्या बोले आप?
रविंद्र प्रजापति.
मोगलाचे अवधूत ते.
काय वाटतं कोण इथं निवडून येऊ शकतं?
आम्हाला माननीय श्री साईनाथ संभाजी बाबर ह्या कोंढवा एरियामध्ये साईनाथ संभाजी बाबरनी खूप छान काम केलेलं आहे.
हम्म.
आम्हाला एवढंच माझ्या मनापासून एवढंच वाटते की साईनाथ संभाजी बाबर ह्या एरियामध्ये निवडून यावं. माझी मनापासून मी एवढी विनंती आहे की साईनाथ संभाजी बाबरला एवढीच विनंती आहे की निवडून यावे.
त्यांच्या पॅनलमध्ये कोण कोण आहे अजून?
पॅनेलमध्ये प्रशांत महादेव बाबर, साईनाथ संभाजी बाबर, अजून ते बाकीचे मेघा राजेंद्र बाबर आणि हा एवढं बाकीचं तेवढं नाव माहिती.
हम्म. बरं बरं अजून एक ओके ठीक आहे. तर बरं, काय तुझं काय मत आहे या वार्डातले जे उमेदवार उभे आहेत वेगवेगळे?
या वॉर्डामध्ये मी गेले वीस वर्ष राहतो.
ओके.
त्या वॉर्डामध्ये महादेव अण्णांचं काम बघितलं तर एक लहान पोरगं सुद्धा सांगेल की महादेव अण्णांनी काम कसं केलं आहे.
हम्म. हम्म.
त्याचबरोबर महेशदादा बाबर असतील, प्रसाद बाबर असतील, साईनाथ बाबर असतील, मेघाताई बाबर असतील, यांनी चांगल्या प्रकारे काम केलेलं आहे. तानाजी तात्या, भरत चौधरी, त्यामुळे यांच्या कामात अजिबात असं कोणी शंका घेऊ शकत नाही.
हम्म. हम्म. ओके,
त्यामुळं जे पॅनल आहे आता चार जणांचं, जसे की प्रसाद दादा आहेत, साईनाथ बाबर आहे, प्रसाद दादांचं मशाल आहे, परत साईनाथ बाबर यांचं रेल्वे इंजिन आहे, मेघाताई बाबर असतील आणि परत मुबीन अहमद खान असतील त्यांचं मशाल आहे.
बरोबर. काय आहे त्यांचं चिन्ह, काय त्यांचं? हां हां हां
त्या सर्वांना एक संधी देऊन बघावं कोंढवेकरांनी.
बरोबर, ठीक आहे, धन्यवाद धन्यवाद.
माझं नाव रोशन अनिल जगताप.
बोला. ओके, काय इथल्या अं, कोंढव्यातलं काय प- परिस्थिती आहे आता? इलेक्शनचं काय रिझल्ट काय?
परिस्थिती तशी असं सांगू नाही शकत आम्ही, कारण दोन्ही ऑपोजिट पण आणि आम्ही पण खूप ताकदवर आहे इथं भागात.
बर बर
पण जास्त करून आमची संख्या आणि आमचं जे मागचा विकास बघून आम्हालाच मत देतील असं माझी इच्छा आहे आणि आम्हालाच देणार, कारण आमच्या पाठीमागं महादेव बाबर यांचा हात आहे.
बर हं.
अजून त्यांचे चिरंजीव प्रसाद बाबर, अजून त्यांची सून मेघाताई बाबर, त्यांचे मोठे बंधू प्रसाद बाबर यांचे सायनाजी बाबर आणि मुबीना आपा, ह्या ह्यांची जी चार जागांची ताकद आहे ती या कोंढव्याला प्रगतीपर्यंत आणि विकासापर्यंत नेऊ शकते.
बर
ह्यांच्या ऑपोजिट बघा गफूरजी पठाण, हाजी फिरोज यांची पत्नी परवीन भाभी, म्हणजे ते आमचे काकी लागतात तसं म्हटलं गेलं तर, कारण आमचे चांगले संबंध आहेत.
कोण कोण उभे आहे? ओके. हां. हं.
अजून रईजी सुनके आणि नंदाताई लोणकर, हे जे चार आहेत हे आमच्या ऑपोजिट आहेत. भले आमचे ऑपोजिट आहेत पण आमचे खा आमचे म्हणजे माझ्या वडिलांचे उमेदवारांचे चांगले मित्र आहेत, पण त्यांनी राजकारणात येऊन काही प्रगती नाही केली, काही विकास नाही केला.
हं, हं.
<clears throat> ह्या म ह्या वेळेत ह्या म्हणूनच आम्ही ह्यांच्यासोबत आहे आणि त्यांना आम्ही पाडणार.
ओके, धन्यवाद धन्यवाद धन्यवाद. हां, ये.
येस, माझं नाव आकाश जाधव.
तुमचं नाव काय? ओके, काय वाटतं या प्रभा प्रभागामध्ये कोण निवडून येऊ शकतं काय?
गेले मी लहानपणापासून, माझे माझा जन्म जरी सासवडला आला असेल तरी मी लहानपणापासून इथंच आहे.
हं.
इकडं चड्डीवर फिरताना पर पॅन्टीवर आलेलो आहे, त्यामुळं विकास पूर्णपणे बघितलेला आहे.
हं.
रस्ते नव्हते, पाणी नव्हतं कोंढव्यात. माझ्या अण्णांनी पाणी आणलं, साहेबांनी रस्ते आणले, ड्रेनेज, बाकीच्या लाईट वगैरे सोय, जी मुलं आहेत ज्यांना कामाची गरज आहे त्यांना काम लावणं, म्हणजे रोजगार निर्मिती केली.
हं. हं.
आणि बाकी अडीनडीचे मुलांची छोटी मोठी कामं असतात, तर त्या कामाला प्रत्येक वेळेस नेता कसा असावा किंवा उमेदवार कसा असावा की अर्ध्या रात्री जरी फोन केला तरी त्यांनी उचलला पाहिजे.
हं.
आता बाकीचं इथं कसं चाललेलं आहे, आमच्या मागच्या काळात मागच्या नगरसेवकाच्या टर्ममध्ये आमच्या कोंढव्याला एकच नगरसेवक होता, बाकी तीन जादू.
हं.
आज आएंगे पाच साल गायब हो जाएंगे, या जादूचा खेळ होता आमच्या इकडं. पण यावेळेस आम्हाला असं वाटतंय की हा जो पॅनल आहे, साईभाऊ, प्रसाद दादा, मेघाताई आणि मुबीन आप्पा यांना जर निवडून दिलं तर ही जी मागं तुम्ही एवढी गर्दी बघताय, ही गर्दी पैशाने आणलेली नाही, ही फक्त प्रेमापोटी आलेली. आणि याच्यामुळंच मला वाटतं की यांचा पॅनल यायला पाहिजे, कारण की ह्यांनी जी जुनी कामं केलेत ती कामं अजून पुढे घेऊन जायच्यात. अण्णांचा जो वारसा आहे तो प्रसाददादांनी घेतलेला आहे, साहेबांनी घेतलेला आहे, कामं पुढे घेऊन गेलेले आहे. आज तुम्ही बघितलं तर आमच्या ह्या साईडला खालच्या भागात ना नशा आहे, ना कुठले दारूचे मोठे मोठे धंदे आहेत, ना काय आहे ना काय. आमच्या इकडे काय नाही. आमच्या इकडे सगळे रस्ते मोठे आहेत. आमच्या इकडे इलिगल बांधकाम ह्या साईडला कमी आहेत गावात जर तुम्ही बघितलं तर. पण वरच्या साईडला बघितलं तर इलिगल बा बांधकामं जास्त आहेत, नशेचं प्रमाण जास्त आहे.
हम्म.
एक तिथं हॉस्पिटल मागं खोललेलं आहे, त्या हॉस्पिटलमध्ये फुल नशेचे कामं चालतात.
बर.
आता आमच्या इकडे साहेब भाऊंनी वरती एक हॉस्पिटल खोललं आहे, अण्णांनी तिकडे मागं आमच्या इथं समाज मंदिर करून दिलं होतं.
हम्म.
भरपूर आमच्या इथं काम आलं. तिथं मागं उद्यान बनवून दिलेलं आहे, त्या उद्यानामध्ये खेळायला. वरती एक उद्यान आहे का? नाही आहे. तिथं मागं पोलीस चौकीच्या बाजूला तुम्ही बघितलं तर तिथं एक गार्डन आहे, त्या गार्डनचं काम अजून व्हायना. किती वर्ष आले आता, जवळजवळ त्यांची टर्म संपून आणि पुढे चार वर्ष आले तरी पण व्हायना. आमचे जे उमेदवार आहेत तिथले, टर्म संपली काय आणि टर्म असली काय, कामं कंटिन्यू चालू आहेत. कोरोना काळामध्ये भरपूर कामं, प्रसाददादांचं काम, अन्न वाटणं, बाकीच्या सगळ्या गोष्टी आम्ही हेल्पिंगला होतो. आज त्यांचा सपोर्टर आहे म्हणून मी बोलत नाही, पण एक यंग युथ आहे, आमची पोरं पुढे जायला पाहिजेत, प्रत्येकाला काम भेटलं पाहिजे, त्याच्यासाठी आम्हाला हा पॅनल पाहिजे.
हम्म.
आम्ही पक्षासाठी कुठलंही काम करत नाही, मी माणसासाठी काम करतो. मी सोशल मीडियावर चांगला ॲक्टिव्ह असतो. सध्या आम्ही सोशल मीडियावर बघतोय की चांगला खेळ चालला आहे.
हम्म.
एक रील टाकायची, ओके काम.
हम्म. हम्म.
एक रीलला फक्त एक मिनिट लागतो. माझा व्यवसाय आहे तो मला चांगलं माहिती आहे. एक रीलला एक मिनिट लागतो, पण याला काम बोलताय म्हणत नाही. इथं महादेवांनांचं काम पण बोलतं, नाव पण बोलतं, प्रसाददादाचं काम बोलतं, नाव बोलतं, आपले साहेब भाऊ आहेत त्यांचं नाव बोलतं आणि काम पण बोलतं. आज आमच्या इथं बघितलं, नवीन कंस्ट्रक्शन जर महानगरपालिकेच्या पैशातून म्हणलं तर एक मुतारी पण बांधलेली नाही आहे दुसऱ्या.
ठीक आहे, धन्यवाद.
आणि आमचं एक माझं एक मूळ तुम्हाला हे जर यंग युथला पुढे घेऊन जायचं आहे, नशामुक्त कोंढवा करायचं आहे, कचरामुक्त करायचं आहे, लाईट पाहिजे, पाणी पाहिजे. जे चार लोकांचा पॅनल आहे, साई भाऊ आहेत, प्रसाद दादा आहेत, त्याच्यानंतर मुबीना आपा आहेत, त्यानंतर आपल्या मेघाताई आहेत, या सगळ्यांना भरभरून विजयी करा. यंग युथला पुढे घेऊन जायचं आहे आणि आपल्याला कोंढवा विकासाच्या दिशेने घेऊन जायचं आहे. धन्यवाद.
Thank you. So आपण आता अ, बऱ्याच लोकांशी, बऱ्याच अ, मतदारांशी आपण डिस्कस केलं आणि सगळ्यांचं असं मत आहे की हे चार पॅनल जे आहे ते चार पॅनल निवडून येणार आहे. सो तुम्ही पाहता city fast. Thank you so much.
आविष्कार बडेकर.
Okay, काय काय वाटतं तुम्हाला या वार्डामध्ये कोण निवडून येऊ शकतं?
मी येऊ बोला. ह्या वॉर्डामध्ये फक्त आमच्या अण्णाच जितू शकतात, आमच्या प्रसाद बाबर आणि आणि साईभाऊ आणि मेघा बाबर.
अच्छा, अच्छा, ओके,
कारण ह्यांनी इथं काम एवढं केलेलं आहे. इथं आम्हाला पाणी नव्हतं. अण्णा जेव्हा आमदार झाले तेव्हा त्यांनी इथं पाणी आणले, साईभाऊंनी इथं पाणी आणले, सगळं काय त्यांनी डेव्हलप केलं.
अच्छा,
हे गार्डन असन किंवा सगळं काय त्यांनी डेव्हलप केलं.
हम्म, हम्म, हम्म.
हे सगळं कोंढवा हे त्यांच्यामुळे. आणि आता इथून पुढं पण जे आता इलेक्शन आहे आताचं, हे दादाच जिंकणार आहे आणि आमचे साईभाऊ आणि आमचे चारही उमेदवार जिंकणार आहे, हे शंभर टक्के मी खात्रीने सांगू शकतो.
ठीक, हां, ठीक आहे, गुड.
माझं नाव प्रशांत.
हां,
आजचं जे वातावरण दिसतंय त्या हिशोबाने इथे उद्धव बाळासाहेब ठाकरे व महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे चारही उमेदवार विजयी होणार आहेत. कारण आम्ही सांगतो, आम्ही जातीभेद कधी केला नाही, जातीच्या व्यतिरिक्त कामं केलेत. जर सुरुवातीपासून बघितलं, तिकडे अग्निशामक केंद्र बांधलं, जसं सरळ पुढं आलं की इकडं ई लर्निंग शाळा आहे, वरती गेलं दत्तात्रय गावाने क्रीडांगण आहे, त्याच्या मागं एक अण्णाभाऊ साठे जलकुंभ बांधलेला आहे, प्लस पुढे गेले बा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने हॉल बांधलेला आहे.
हम्म, हम्म.
तो त्या तीन नगरसेवकांनी लेटर देऊन तो हॉल बंद केला. तो कधी काळी पाचशे हजार रुपयामध्ये मोफत मिळत होता लोकांना. त्या पुढे गेले अबू हनिफा हॉल बांधलाय, नंतर मा ख्वाजा चिश्तीच्या नावाने दवाखाना बांधलाय, नुरानी कब्रस्तान झालेलं आहे, दुरानी दुरानीच्या इकडे एक गार्डन केलेलं आहे, प्लस अब्दुल कलामच्या नावाने शाळा केलेली आहे.
ठीक आहे,
आता ह्या सगळ्या व्यतिरिक्त कुठं जातीभेद नाहीये. पण आता थोडं काही कारणासाठी कोणतरी म्हणे भोंग्याचा मुद्दा, भोंग्याचा मुद्दा, भावनी कधी कोणत्या मस्जिदवरचा भोंगा काढायला गेले नाही गेले. तर आता ह्यांना काही काम तर आहे ना यांचं, पण आम्हाला काहीतरी मुद्दा द्यायचा आहे, त्यामुळे भोंग्याचा मुद्दा आणलाय पुढं. पण लोक सुज्ञ आहे, सज्ञ आहे. यावेळेस नक्कीच साहेब भाऊ मागच्या वेळेस जे हजार बाराशे नाही आले, ते यावेळेस चार ते पाच हजार लीडनी भाव येणार.
ठीक आहे. Thank you so much.
माझं नाव सुरेश शिंदे,
Suresh Shinde. Okay, तुम्ही कुठल्या प्रभागात राहता?
प्रभाग क्रमांक एकोणीस,
एकोणीस, म्हणजे कोंढव्यामध्ये तुम्ही राहता.
कोंढवामध्ये साहेब.
कधीपासून राहता?
पन्नास साठ वर्षापासून आमचा जन्म तिथे झालेला आहे.
बरं, काय वाटतं तुम्हाला की इथे कोण निवडून येऊ शकते आता?
तिथं आता आमदार महादेवांना बाबर यांचं काम चांगले आहे, त्याच्यानंतर आरतीताई बाबर यांचं काम चांगलं आहे, नंतर मेघाताई बाबर यांचं काम चांगलं आहे आणि शायनाथ भाऊ यांचं ते एक नंबरचं काम आहे.
बरोबर. बरोबर.
त्यामुळे हे सगळ्या जाती धर्माला घेऊन चालणारे लोक आहे, मंडळी आहे. काय त्यांना कुणी असं म्हणत नाही की तू कुठलाही माणूस गेला ते काम करणार.